गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे गणपती आलेले आहेत आणि मी दरवाजामध्येच का नाही त्यांचे पाय वगैरे धुतले होते आणि म्हणजे गेटच्या आतमध्ये आल्यानंतरच पाय वगैरे धुतले होते. आणि इथून मी का नाही, कारण का शूटिंग करायला कोणी नव्हतं, त्यामुळे का नाही नंतर मी शूटिंग वगैरे हातात घेतले आणि नंतर का नाही त्या दोघांना आतमध्ये यायला सांगितलं, कारण का आयुताचे बाबा आणि आयुता गणपती आणायला गेले होते. आता त्यांनी आल्यानंतर पूजेचं सगळं का नाही मी जे काढलं होतं पूजेचं साहित्य ते सगळं त्यांना आणून देत आहे आणि आयुताचे बाबा मस्त पूजा करत आहेत. आणि तिथे माझं का नाही तर चालू होतं थोडंसं का नाही दिवे वगैरे लावणे आणि का नाही आम्ही दोघं अशा प्रकारे मिळून पूजा करत होतो. ग छान असा हार वगैरे आणला होता मस्त आणि मस्त अशी पू पूजा चालू होती आणि ही शूटिंग आयुता करत आहे आणि मी पहिला मिनी ब्लॉग करत आहे हा, कारण का मी खूप दिवसापासून ठरवत होते की मिनी ब्लॉग करायचा करायचा, पण तो काही मला जमत नव्हता. म्हणजे का नाही कसा करायचा म्हणजे तर जमत होतं पण का नाही त्याला मुहूर्तच लागत नव्हतं. पण मी आज का नाही स्टार्ट केलेला आहे मिनी ब्लॉगला. जरी माझा मोठा ब्लॉग आला नाही तरी पण मिनी ब्लॉग एक का होईना मी दररोज टाकायचा प्रयत्न करणार आहे आजपासून. आणि ते गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन मी मिनी ब्लॉगला चालू केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मस्त अशी आमची लगबग चालू आहे तर पूजा करायची. आणि आयुताचे बाबा मस्त गंध अक्षदा लावून मस्त पूजा करत आहेत आणि आरती वगैरे पूजा वगैरे झाल्यानंतर आरती वगैरे केली आणि आयुता इथं बघा कशी शूटिंग करत आहे. आणि मा मी आयुताला पण नंतर मी आरती करायला दिली आणि मस्त असं मोठमोठ्याने आरती क म्हणत होतो आम्ही. आयुता पण मस्त सकाळी सकाळी लवकर उठली होती आणि आयुता बा तिच्या बाबांसोबत का नाही गणपती वगैरे आणायला गेली होती. पाहू शकता डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त ग.